गाडगेनगर पोलीस स्टेशन परिसरातील मोसिकॉल जीनजवळ गुरुवारी रात्री 9 वाजताच्या दरम्यान सोयाबीनने भरलेला ट्रक चालत्या ऑटोवर अचानक पलटल्याने एकच तारांबळ उडाली होती. सध्या सोयाबीन विकणाऱ्या शेतकऱ्यांची मोठी लगबग शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुरू आहे. जिल्ह्यासह बाहेर जिल्ह्यातील शेतकरी सुद्धा आपले सोयाबीन विकण्यासाठी ट्रकमध्ये भरगच्च सोयाबीन भरून येथे येत आहे. असाच एक ट्रक गुरुवारी रात्री कृषी उत्पन्न बाजार समितीकडून मोसिकॉल जीनकडे जात असताना राम लक्ष्मण संकुल समोर असलेल्या दुभाजकावर जाऊन आदळला. या ट्रक मागे येणारा एक ऑटो ट्रक जवळ थांबताच बघता बघता सोयाबीन भरलेला भरगच्च ट्रक जोरात पलटी झाला. सुदैवाने या अपघातात कुठलीही प्राणहानी झाली नाही. मात्र ट्रक चालकासह अन्य एक इसम गंभीर जखमी झाला आहे. घटनेची माहिती गाडगेनगर पोलिसांना मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांनी घटनास्थळी दाखल होऊन स्थिती हाताळली. या अपघातामुळे तब्बल 2 तास येथील वाहतूक खोळंबली होती. प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.